उंद्री प दे ता मुखेड श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव निमित्त गावातले मान्यवर उपस्थित, ग्रामपंचायत ग्रामसेवक साहेब, मॅडम आणि होते व गावचे सरपंच उपस्थितीमध्ये पोलीस पाटील गावचे उपस्थित होते हो. खूप नागरिकांनी उपस्थित होते पूजन पूजा करण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज दूरदृष्टी, सर्वधर्म समभाव आणि गुणवत्तेला दिलेला मान. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ पराक्रमी योद्धे नव्हते, तर ते दूरदृष्टी असलेले राष्ट्रनिर्माते, कुशल प्रशासक आणि लोकहितवादी राजा होते. त्यांच्या व्यक्तिमत्वातील अनेक पैलू आजही अभ्यासकांना प्रेरणा देतात. त्यांच्या विचारांमध्ये स्वराज्य, न्याय, सर्वधर्म समभाव, गुणवत्तेची पारख आणि कर्तृत्वाला वाव यांना अत्यंत महत्त्वाचे स्थान होते. एक, दूरदृष्टी आणि राष्ट्रनिर्मितीची संकल्पना. शिवाजी महाराजांची दूरदृष्टी त्यांच्या प्रत्येक कृतीत दिसून येते. त्या काळात परकीय सत्तांच्या सावटाखाली भारतातील अनेक प्रदेश होते. अशा परिस्थितीत स्वराज्याची संकल्पना मांडणे ही अत्यंत धाडसी आणि दूरदर्शी भूमिका होती. त्यांनी केवळ किल्ले जिंकले नाहीत, तर किल्ल्यांची साखळी उभारून सुदृढ संरक्षण व्यवस्था निर्माण केली. आरमार उभारून समुद्रकिनाऱ्याचे संरक्षण केले. प्रशासनात अष्टप्रधान मंडळ स्थापून सुसूत्र कारभाराची पायाभरणी केली. त्यांच्या राज्याभिषेकाचा सोहळा 1674 मध्ये रायगड किल्ला येथे झाला. तो केवळ एक समारंभ नव्हता, तो स्वराज्याच्या सार्वभौमत्वाचा आणि आत्मसन्मानाचा उद्घोष होता. दोन, सर्वधर्म समभाव आणि धार्मिक सहिष्णुता. शिवाजी महाराजांच्या कारभारात सर्वधर्म समभाव हा केवळ शब्द नव्हता, तर तो आचरणात उतरलेला मूल्य होता. त्यांनी कोणत्याही धर्माविरुद्ध द्वेष बाळगला नाही. त्यांच्या सैन्यात आणि प्रशासनात विविध धर्मांचे लोक महत्त्वाच्या पदांवर कार्यरत होते. मशीद, दर्गे किंवा धार्मिक स्थळांचे संरक्षण करण्याचे त्यांनी आदेश दिले होते. युद्धात जिंकलेल्या प्रदेशांतील लोकांशी अन्याय न करण्याची त्यांनी कटाक्षाने काळजी घेतली. स्त्रियांना आणि निरपराध नागरिकांना त्रास न देण्याचे कठोर आदेश त्यांनी दिले होते. त्यांची ही भूमिका त्या काळातील राजकारणात अत्यंत प्रगत आणि मानवतावादी होती. तीन, गुणवत्तेची पारख आणि कर्तृत्वाला संधी. शिवाजी महाराजांचे एक मोठे वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी जन्म, जात किंवा पार्श्वभूमी न पाहता गुणवत्तेला प्राधान्य दिले. त्यांच्या दृष्टीने व्यक्तीचे कर्तृत्व आणि निष्ठा महत्त्वाची होती. सामान्य कुटुंबातून आलेल्या अनेक शूर मावळ्यांना त्यांनी आपल्या सैन्यात उच्च स्थान दिले. अष्टप्रधान मंडळातही विविध स्तरांतील सक्षम व्यक्तींना स्थान मिळाले. यातून त्यांनी एक महत्त्वाचा संदेश दिला: राज्याची उभारणी ही केवळ राजघराण्यांच्या बळावर नव्हे, तर कर्तृत्ववान आणि प्रामाणिक लोकांच्या सहभागाने होते. चार, उत्तम प्रशासन आणि लोककल्याण. शिवाजी महाराजांनी रयतेच्या हिताला सर्वोच्च स्थान दिले. शेतकऱ्यांवर अन्याय होऊ नये, करव्यवस्था सुसूत्र असावी आणि महसूल गोळा करताना लोकांना त्रास होऊ नये, याची त्यांनी काळजी घेतली. त्यांनी गुप्तहेर यंत्रणा सक्षम केली, लष्कर शिस्तबद्ध ठेवले आणि भ्रष्टाचाराला आळा घातला. त्यांच्या कारभारात शिस्त, न्याय आणि पारदर्शकता दिसून येते. पाच, स्त्रीसन्मान आणि नैतिक मूल्ये. त्या काळात युद्धाच्या प्रसंगी स्त्रियांचा अपमान करणे सामान्य मानले जात असे, परंतु शिवाजी महाराजांनी स्त्रियांच्या सन्मानाचे कठोर धोरण स्वीकारले. शत्रू पक्षातील स्त्रियांनाही आदराने वागवण्याचे त्यांनी आदेश दिले. त्यांच्या या भूमिकेमुळे ते केवळ योद्धा नव्हे, तर आदर्श राजा ठरतात. निष्कर्ष.
स्टार छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन हे शौर्य, दूरदृष्टी, न्याय, सर्वधर्मसमभाव आणि गुणवत्तेच्या आदराचे अद्वितीय उदाहरण आहे. त्यांनी स्वराज्याची स्थापना करून केवळ राजकीय परिवर्तन घडवले नाही, तर सामाजिक आणि नैतिक मूल्यांचीही पुनर्स्थापना केली. आजच्या काळातही त्यांच्या विचारांची गरज तितकीच आहे. समाजात एकता, न्याय आणि प्रामाणिकपणा टिकवण्यासाठी शिवरायांचे आदर्श आपल्याला सतत प्रेरणा देत राहतील. GS 24x7 Maruti Wadje Undrikar, पत्रकार, न्यूज मो 9 अब्ज 56 कोटी 10 लाख 62,369.